लेकरू कुठं गेलं ग बया? कुठं गेलं ग?
ए,
होय ग, इथं का बसलेस ग?
खाली आलं तर काय करतेस माहिती आहे ना तुला?
काय करते ग?
बैलाच्या घाण्यावानी झोपतेस की इथून तिथपर्यंत लुटून काढायला होत्या, सगळं करायला होत्या.
हा, अगं बैलाच्या घाण्यावानी तुला झुपायला अं, स्वयंपाक कोण करते?
हा. तू तू
भांडी कोण धुते? आणि सगळं घरातलं काम कोण करते?
अर्ध मी करते, अर्ध तू तू.
फरशी कोण फरशी फरशी कोण पुसते? कपडे कोण धुते? मग तू कशी बैलाच्या घाण्यावानी झालीस?
अगं किचन पासून गॅलरी पर्यंत कोण लुटून काढत?
मग लोटलं म्हणून काय बैलाचा घाणा झाला वय?
देवपूजा कोण करत?
मग देवपूजा केली म्हणून बैलाचा घाणा झाला?
पुन्हा आंघोळ कोण करत?
आता आंघोळ काय तुझी तुझीच करती? रोजच मम्मा नसती घालायची, रविवारच घालायची असती.
घालते ती सगळी. आणि डब्बा कोण भरता?
हा, अगं तुझाच डबा तू भरती, माझा भरती होय?
सगळ्यांच्या आया भरून देते त्या.
हा बरं खाली उतर, मी तुला देते डबा भरून.
बाटली कोण भरता? नाही बाबा, रोज द्यायचास.
हा, बॉट बॉटल पण मी देते भरून, उतर खाली.
रोज देणार?
अगं पडशील, उतर खाली.
रोज देणार का?
रोज आता बघती बाया माझ्या कामानं सवडी सवडीनं मी
आणि ते वेण्या कोण घालणार?
ये ना घालाय केसच नाही ती.
हाय ती टीचर ओरडते ते मला.
चल काकीकडं टक्कल करून आणू.
तुझंच कर, पप तर बंद होईल.
बया काय पुरगी आहे ग. चल बया, शाळेला उशीर होतोय.
हम्म. नाही बाय, मला इथंच बसायचं आता, मी येतच नाही.
शाळेत जायचं नाही का? हा बरं, एवढ्या एवढंच तू काम करते का? अजून काय करते तवा?
अगं तुला काय माहिती मी काय काय करते ती?
हा हा
पप्पांचा डबा भरती, पप्पांचा हे करते की पा- पाण्याची बाटली भरती,
हा आयरच करतीन.
पप्पांना
पप्पांना काय स्वयंपाक करून डबा भरून देते का? डब्बा स्वयंपाक करून डबा भरून देते का?
अगं स्वयंपाक केलास म्हणून डबा मी भरती ना.
हं, डबा भरला म्हणून घाण्याचा बैल झाला का?
हो.
हा, शाळेत जाऊन नुसती बसती, झोपा काढतीन, काय लागली सांगायला?
हम्म. शाळेत गेलं तरी टीचर अभ्यासच देते त्या, सगळं बैलाचा घाणच झाला की मग तो.
हा तर बैलाचा घाणा जाऊन टीचरांना विचारू का?
हा जा विचार जा.
त्यांनी छडीनं मारलं तर
तू खायचीस,
छडीनं चोपायला होती.
तूच खायचीस माझ्या वाटणीची.
मी का खाऊ? तूच म्हणलीस टीचरांना, आता सांगतीस, भांडणच लावती बघ तुझी टीचरांची.
मी टीचर सांग ना, टीचर मम्मीच म्हणल्या काय तर खोटं सांगत्या नाटक
हा काय नाटक केलं?
की अशी तशी तशी काय काय बोलत होती मला.
क्लासला जायचं का नाही?
नाही क्ला कल्लास माझा बुडला.
बया काय पोरगी आहे, उतर खाली.
नाही बाई, नाही
अगं उतर खाली, उतरतेस का नाही?
नाही
हं. आज शाळेत जायचं मूड आहे का नाही?
आहे, पण तुझं सगळं माझं काम करून देणार असलीस तर.
हा हा, आता तुझं काम काय करून देऊ?
डबा भरायचं, बाटली भरायची, बॅग पॅक करायची, पुन्हा देवपूजा करायची, उंबरा पुजायचा, किचन मधून ते गॅलरी पर्यंत लोटून काढायचं.
हा हा हं. हां. हां. हं. हं.
सगळं काम तू करणार असलीस, पप्पांचा डबा भरायचा, पप्पांची बाटली भरायचं, माझ्या शाळेत येऊन माझा अभ्यास करायचा, सगळं तू करायचं करणार
हं. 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 अगं सगळं वट्ट करती, पप्पाच्या कामावर बी मीच जाती, तुझ्या शाळेवर बी मीच जाती, तुला भरवती पण.
हा हा
चल, अजून काय राहिले का?
हा चल.
लहानपणी सगळं शिवशी काढायची ती बी करती.
एशी घाणारडे.
ती बी. मग अजून काय करू?
काय नको, चल.
दात घासून देऊ का तुझी?
नको.
मग अजून काय करू?
काहीच नको.
इनी घालून देऊ का?
हा हा.
हां, अजून काय करू?
काहीच नको.
नको का? मग आता उतरायचंय का खाली?
हम्म.
जायचं का शाळेला?
हम्म.
चला उतरा नाटकी.
देणार ना?
हा देते, चल. थांब थांब. हां.
मी उतरते आता. लव you mamma. आता मी उतरते आता.
हं, चल.